जाधवर, राष्ट्रीय ओबीसी महासंघ जिल्हा कार्याध्यक्ष, बंजारी समाज.
झालं का हो? टाका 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 इथे टाका इथे पण टाका, इथे ग्रुपला प्रेस पाठवतो, प्रेस प्रेस टाका,
दादा. सचिन शेंडगे, ओबीसी जिल्हा
अप्पासाहेब साहेबराव साहेबराव बाजीराव बंदर, भाजप कार्यकर्ता जुना, आता
प्रेस करतो.
ओबीसी.
ओबीसी.
नमस्कार, मी अर्जुन सलगर, प्रदेशाध्यक्ष, सम्राट मोरे सेना.
मी दीपक जाधव, राष्ट्रीय ओबीसी महासंघ मराठवाडा अध्यक्ष.
मी बी डी शिंदे, वंचित बहुजन आघाडी उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष, धाराशिव.
ज्योतिराम कोरे, राष्ट्रीय ओबीसी महासंघ जिल्हा अध्यक्ष.
मी बालाजी वगैरे, राष्ट्रीय समाज पक्ष, धाराशिव.
मी नामदेव वाघमारे, अखिल भारतीय जीवसेना जिल्हाध्यक्ष, ओबीसी न्हावी.
तुमचे स्क्रिप्ट त्यांचे स्क्रिप्ट मी नव्हतं बघितलं, आता आत्ता रीड केले तुम्ही.
चोवीस तारखेला चोवीस जानेवारी रोजी गाजी मैदान दर्गा रोड येथे
प्रेसचं कालचं व्हिडिओ आहे का? कालचे प्रेसचे व्हिडिओ आहेत का तुमच्याकडे? ओबीसीचे
सकल ओबीसी समाजाच्या वतीने
मी का प्रेस घ्यायचं आहे का?
महाएल्गार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे.
डबल बरं, प्रेस बरं
त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयातून ग्राउंडची परमिशन वगैरे घेतलेली आहे.
बरं थांबा, मी बोलतो तुम्हाला प्रेस बरं या या
पोस्टर पॉम्पलेट गावोगावी बैठका चालू आहेत. प्रत्येक तालुक्याला बैठका चालू आहेत आणि वरिष्ठांकडून देखील सर्वच या सर्व नेत्यांकडून चांगला प्रतिसाद आहे.
हो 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 हो.
परंतु काही समाजकंटक, काही ओबीसी आरक्षण विरोधी लोक काही वावड्या उठवत आहेत. त्या सगळ्या वावड्याला सकल ओबीसी समाज लाखोच्या संख्येने उपस्थित राहून चोवीस जानेवारीला उत्तर देईल. याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांना ओबीसी आरक्षणाचा द्रोह आहे, ओबीसी आरक्षण वर जे अतिक्रमण चालू आहे ते अतिक्रमण वाढावं अशी इच्छा आहे, असे काही लोक या मेळाव्याबद्दल चुकीच्या वावड्या उठवत आहेत. तर अशा कुठल्याही अफवांना बळी न पडता मी समस्त धाराशिव जिल्ह्यातील सर्व सकल ओबीसी बांधवांना विनंती करत आहे आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की दिनांक चोवीस तारखेला आपला मेळावा गाजी मैदान येथे महाएल्गार मेळावा होणार आहे. आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे.
तर काल त्यांनी एक दावा करण्यात आला, तर काल त्यांनी बहुतेक प्रेस घेतलेली नाही आहे, पण त्यांनी जे फोटो किंवा त्यांची जी प्रेस नोट आली त्याच्यावरनं त्यांनी एक दावा केलेला आहे की असं भुजबळ असतील किंवा इतर नेते असतील कुणाचाही संपर्क झालेला नाही आहे, त्याच्यामुळं ते चोवीस तारखेचा जो मेळावा आहे तो मेळावा होणार नाही असं त्यांचं प्रेस नोटद्वारे म्हणणं आहे. आणि कुठल्या पत्रकारांना त्यांचा निरोप नव्हता. नेमकं खरं काय आणि त्यातली वस्तुस्थिती काय असणार?
मुळात ह्या लोकांचा ओबीसी मेळावा होणे हाच उद्देश होता. गेली तीन महिने हे लोक जाणीवपूर्वक मुंबईमध्ये जाऊन नेत्यांची दिशाभूल करण्यासाठी आम्ही मेळावा घेतोय, हे घेतोय, ते घेतोय आणि तसं दर्शवण्यासाठी इथं बैठका पण अरेंज करण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्या लोकांचा ओबीसी चळवळीशी काडी मात्रचा संबंध नाही. ज्या लोकांनी पुढाकार घेतलेला आहे ते लोक कधीही ओबीसीच्या मुवमेंटमध्ये कधीही नव्हते. आताही त्या लोकांना ओबीसीचा मेळावा होऊ नये हा प्रयत्न असल्या कारणाने ते अशा वावड्या उठवत आहेत.
आता नेमकं खरं आणि खोटं कसं समजायचं हाही पत्रकारापुढे पडलेला प्रश्न. नेमका आरोप कुणाचे खरे आणि कुणाचे खोटे, नेमकं आम्ही कसं ग्राह्य धरायचं, कुठलं वस्तुस्थिती काय आहे, आम्ही माध्यम म्हणून समाजाला काय सांगायचं?
हे सर्व तयारी तुमच्या समोर आहे. पत्रक असतील, सगळ्या परवानगी असतील, वरिष्ठ नेत्यांचे फोन वगैरे नंबर पाहिजे असेल तर तुम्हाला तेही मिळतील. अगदी तुम्ही वरिष्ठ नेत्यांशी तुम्ही बोलू शकता, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांशी बोलू शकता, प्रकाश अण्णा शेंडगेशी बोलू शकता, टी पी मुंडे साहेबांशी बोलू शकता. त्याचे जे काय प्रमुख सर्व पदाधिकारी आहेत, अगदी महादेव जानकर साहेबांशी बोलू शकता. ते सगळे ह्या आपल्या चोवीस तारखेच्या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला बोल सरळ व्यवस्थितपणे चोवीस तारखेला येणार आहे हेच बोलतील.
दोन गट पडले का जिल्ह्यामध्ये?
गटचा गटातटाचा विषयच नाही. हे लोकांचा ओबीसी मुवमेंटचा काही एक तीळ मात्र संबंध नाही. जे लोक मागच्या तीन महिन्यापासून ओबीसी नेत्यांना मुंबईला जाऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत, तीन महिन्यापासून बैठका घेतोय असं दाखवत आहेत. आतापर्यंत चार वेळा तारखा घेऊन कॅन्सल केल्या. ह्यांच्या पाठीमागचं हे जे काही षडयंत्र आहे की जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज जागृत होऊ नये, आपल्या हक्कासाठी लढू नये, हाच ह्याच्या पाठीमागचा हेतू आहे.
सलगर साहेब, तुम्ही दोन तीन वेळेस म्हण- म्हणलात की हे लोक, हे लोक म्हणजे ते कोण लोक आहेत?
ज्यांनी तुम्हाला दिलं,
आता जे काय हां
कोण?
ज्यांनी आपल्याशी संपर्क साधला किंवा प्रेस नोट ज्यांनी तुम्हाला दिली ते लोक.
पण प्रत्येक ओबीसीच्या कार्यक्रमात तेच लोक दिसतात.
नाही नाही आता विषय कसा आहे, ऐक ऐक ऐक, आता प्रत्येक गोष्ट पत्रकारांना पाहिजे. तुम्ही प्रेस घेताय, तुम्ही तुमच्या जबाबदारीने बोललो पाहिजे की तुम्ही नावं सांगितली पाहिजे, म्हणजे आमच्याही लक्षात येईल.
हां
आता आम्ही ते बघायचं, ते म्हणणार ते बघा, त्याच्यात आमचाही म्हणजे हे नाही
नाही नाही नावं नाही नाही
नाही नाही, आता आता तुम्हाला जी प्रेस नोट मिळाली ही कोणाकडनं मिळाली आपल्याला?
ना, आम्हालाही समजेना. हां.
नाही, एक मिनिट बरं का.
हम्म.
आता त्या लोकांची नावं घ्यावेत असंच काय हे नाही आहे बरं का.
हम्म.
कारण कारण कसं आहे की आतापर्यंत ज्या काही ओबीसी मुवमेंट झाल्या, आता हे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष आहेत सचिनदादा शेंडगे, हे अनेक ओबीसी कार्यक्रमामध्ये चळवळीमध्ये हे सक्रिय आहेत. त्या पद्धतीनं ज्यांनी कोणी काल प्रेस नोट काढली आहे की बाबा चोवीस तारखेला नेते येणार नाहीत वगैरे वगैरे, ते लोक कधीही ओबीसी मुवमेंटमध्ये कधीही नव्हते.
प्रत्येक मुवमेंटमध्ये ते दिसत होते की ते आता जे.
नाही. मी आज दोन हजार आठपासून धाराशिव तुळजापूर येथील प्रत्येक ओबीसी मुवमेंटमध्ये मी स्वतः आहे. तुळजापूरचा मोर्चा तुम्हाला माहिती असेल, त्यानंतर धाराशिवमध्ये अनेक मोर्चे, प्रत्येक मोर्चात मी आहे. तर मला ते ओबीसीच्या कुठल्याही मुवमेंटमध्ये मला ते दिसलेले नाही. फक्त ह्या दोन चार ह्या तीन महिन्यामध्ये दोन चार बैठका वगैरे घेऊन त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की महाएल्गार मेळाव्याचं आयोजन आम्ही करत आहोत धाराशिवमध्ये.
बैठका लावून असं बैठका बैठका लावून
याच्या व्यतिरिक्त हे दिशाभूल करण्याव्यतिरिक्त त्यांचं ओबीसीमध्ये कुठलंही काम नाही. ना त्यांच्याकडे ओबीसीचं सर्टिफिकेट आहे, ना ते ओबीसी मुवमेंटमध्ये आहेत.
मला
चोवीस तारखेच्या सभेची परवानगी मिळाली का प्रशासनाकडून?
हां हां आता जिल्हाधिकारी साहेबांनी काल परवानगी दिलेली आहे आणि आज पोलीस प्रशासनाला आम्ही ते जिल्हाधिकारी साहेबांचं पत्र जोडून पोलीस प्रशासनाला दिलेलं आहे. ग्राउंडवर स्वच्छता व्हावी म्हणून सी ओ मॅडमला आम्ही काल आज आता हे पत्र दिलेलं आहे. आमची सगळी सगळी जी काय ही आहे कायदेशीर प्रक्रिया आम्ही पूर्ण करून घेतलेली आहे.
चालू चालू एक मिनिट, एक
आमच्या बैठका चालू आहेत. काल वाशी भूम परांडा येथे काल बैठका झाल्या. खूप उदंड प्रतिसाद मिळाला लोकांचा आणि लाखोच्या संख्येने लोक इथे येणार आहेत.
नेमका वाद कशामुळे, काही कारण समजू शकेल का त्यांच्यात आणि आपल्यात?
वाद इथली जी काही ओबीसी आरक्षण विरोधी ताकद आहे त्या ताकदीला इथे धाराशिवमध्ये ओबीसी मुवमेंट उभी राहणे ही त्यांची पाठीमागची इच्छा आहे. त्या अनुषंगाने मागच्या तीन महिन्यापासून आणि आता कालपर्यंत ते ओबीसी आरक्षण विरोधी जी ताकद आहे जिल्ह्यामधली ती ताकद अशा लोकांकडे कडून काही काम करून घेत आहे.
कोण बळ देते त्यांना नेमकं?
आता त्याचे नाव नाही स्पष्टच बोलणार, ह्याचे नावं आमचे आमचे नेते प्रकाशांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, भुजबळ साहेब हे इथल्या हे जे कोणी विरोध करणारे लोक आहेत त्यांची नावं जाहीर सभेमधून जाहीर करतील.
नाही, स्पष्ट बोल, स्पष्ट बोललं पाहिजे. आता तुम्ही नेते आहात, तुम्ही निवडणुका लढल्यात.